दिनाचा दयाळू मनाचा मवाळू, स्नेहाळू कृपाळू जनी दास पाळू, तया अंतरी क्रोध संताप कैचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आपल्या घरात नातेवाईकांमध्ये कुठेतरी लहान बाळ असतं आणि त्या लहान शिशूचं वर्णन आपण किती किती करावं ते आपण थांबता थांबवू शकत नाही असं होतं. आपल्या सर्वांपैकीच कोणी ना कोणी लहान शिशूला हातात घेतलं असेल आणि त्याच्या स्वरूपाचा आनंद आपण नक्कीच अनुभवलेला असेल. कोणाकडेही लहान बाळ असेल, लहान शिशू असेल तर त्याचं वर्णन किती किती करावं असं आपल्याला होतं. आपण म्हणतो त्याचे एवढे छान टपोरे डोळे होते, मस्त चाफेकळी नाक होतं, छानसे ओठ होते, त्याचे कानही अगदी छान नाजूक होते, असं आपण खूप सारं वर्णन त्या छोट्या बाळाचं करीत असतो. अगदी त्याच पद्धतीनं समर्थ रामदास स्वामी त्याच्या शिष्यांचं वर्णन करून सांगतायत. ते कसं पहा. दिनाचा दयाळू मनाचा मवाळू, की माझा शिष्य असा आहे ना की तो दिनाचा दयाळू आहे आणि मनाचाही मवाळू आहे. अगदी दयाळू आहे, मन मिळवू आहे, तो खूप परोपकारी आहे, त्याला लोकांना मदत करायला आवडते. मनाचा मवाळू म्हणजे तो असा आहे ना की त्याच्यापाशी गेल्यानंतरच मनाची तृष्णा भागवून जाईल. एवढं सुख फक्त त्याच्या भेटीतच आहे. इतकं छान वर्णन असलेला असा माझा दास आहे. आणि एवढंच नाही तर समर्थ रामदास स्वामी सांगतायत स्नेहाळू कृपाळू म्हणजे त्याच्यात स्नेह हे ओतंभूतपणे भरलेलं आहे. त्याच्यावरती माझी सुद्धा कृपादृष्टी कायम आहे. आणि असे दास जनी पाळू म्हणजेच रामाला सुद्धा असे दास आपले कायम सोबत असावेत असं त्याला वाटत असतं, तर त्याची परोपकार छाया सुद्धा आपल्यावर तेवढीच टिकून राहणार आहे. आणि म्हणूनच समर्थ रामदास स्वामी सांगतायत की एवढा दिनाचा दयाळू मनाचा मवाळू, एवढा छान सुंदर सुशील असा माझा भक्त आहे ना की त्याच्याविषयी मी आणखीच काय सांगू, त्याला क्रोध हा येऊच शकत नाही. तुम्ही जेव्हा त्या परिस्थितीला प्राप्त व्हाल, सर्वंभूत ओथंबून प्रेमाने वाहून उराल, तेव्हा तुमच्यापाशी द्वेष नावाचा प्रकार उरणारच नाही. तया अंतरी क्रोध संताप कैचा, अरे मग कसला संताप आणि कसलं काय. जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा, तो दासांमध्येही सर्वोत्तम दास बनतो असं समर्थ रामदास स्वामी आपल्याला या श्लोकांमधून सांगताय. जेव्हा तुम्ही ज्ञानाने ओथंबूत भरून याल ना, तेव्हा तुम्हाला स्वतःलाच क्रोध, मद, मत्सर, शंका अशा षड्रिपूंमध्ये अडकण्याची तुमची लालसाच उरत नाही. अशी परिस्थिती आपल्याला आपल्या मनाची आणायची आहे. आपल्याला आपल्या मनाला प्रेममय, ज्ञानमय, विज्ञानमय, मनोमय याने भरून काढायचे आहे. जय जय रघुवीर समर्थ.